सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं माणसं निर्माण केली जातात, समाज घडवला जातो. सर्वसामान्यांची मुलं मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात शिक्षण घेतात. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाची वसतिगृहे थ्री स्टार करणार असून राज्यातील 125 वसतिगृहांसाठी 1200 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, असं प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या गुणवंत मागासवर्गीय मुलांचं शैक्षणिक शासकीय वसतिगृह सांगली जिल्ह्यातील मिरज तसेच 125वी जयंती मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह या दोन वसतिगृहांच्या नूतन इमारतीचं उद्घाटन आणि लोकार्पण केल्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री व आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, बार्टीचे महासंचालक सुरेश वारे आणि सामाजिक न्याय विभागाच्या पुणे विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त वंदना कोचुरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मेघराज भाते, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, शिवसेनेचे महेंद्र चांडाळे, बजरंग पाटील, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी हे उपस्थित होते. मंत्रिपदाचा कार्यभार घेतल्यानंतर आपण राज्यात 125 वसतिगृह उभारण्याची घोषणा केली होती. त्यासाठी 1200 कोटींची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. शासकीय इमारतीत विद्यार्थी वसतिगृहे असावीत या दृष्टीनं वाटचाल सुरू केली. भविष्यात भाडेतत्वावरील वसतिगृह शासकीय इमारतीत व्हावीत यासाठी प्रयत्न राहील, असं सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलंय.
या महाराष्ट्रामध्ये मला 125 हॉस्टेल उभे करायचे, 125 हॉस्टेल असले पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणचं हॉस्टेल हे थ्री स्टार टाईपचं असलं पाहिजे. थ्री स्टार हॉटेलमध्ये आपण जातो ना, अरे गरीबाचा मुलगा, आलेला गावातला पोरगा, ज्याच्या अंगावर कपडे नाही, ज्याला खायला नाही, आई वडीलची गरिबीची परिस्थिती, ते तो शिकायला इथे येतो ना. त्याच्या घरी जर भरपूर असतं तर तुमच्या हॉस्टेलमध्ये तर का आला असता? म्हणून त्या पोराला शिक्षण देत असताना शासनाची जबाबदारी म्हणून, अरे आयुष्यामध्ये मी त्यांना सांगितलं की हॉस्टेल मला एका पॅटर्नचे पाहिजे, माझे मुलं चांगले शिकले गेले पाहिजे. अरे हे शिकलेला माणूस आमच्याकडे आमच्या डिपार्टमेंटमध्ये असे अनेक अधिकारी आहेत जे हॉस्टेलमध्ये शिकून वर मोठे झाले आणि म्हणून इतर डिपार्टमेंटमध्ये रस्ते बनवले जातील, इतर डिपार्टमेंटमध्ये बिल्डिंग बनवले जातील, इतर डिपार्टमेंटमध्ये इतर योजना राबवल्या जातील, परंतु हे खातं असं आहे की इथं माणसाचं निर्माण करतात, समाज घडवण्याचं काम हे डिपार्टमेंटचं.